असं म्हटलं जातं की जिथं विज्ञान हात टिकतं आणि तिथं आध्यात्मिक ताकद निर्माण होती.
बाळूमामा नक्की कोण होते?
देव देव हा कधीही आपलं रक्त पाठीमागे ठेवत नाही. पापमोचनी एकादशीला मामा स्वतः अवतरणार आणि जगाचं पंचांग वाचणार.
सांगणार.
हं.
मामा सांगतात एक खांब कैलासात आणि दुसरा खांब मेतक्यात, याच्याशिवाय दुसरा खांब या पृथ्वी तलावरती नाही. मामा योग रूपानं माझ्या देहामध्ये प्रवेश करतात आणि ती जगाची भाकणूक सांगतात.
की न्यूझीलंडमध्ये असणारं स्कॉटलंडमध्ये तुम्ही मामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. ते कसं घडलं ते?
ज्यावेळी मामा एक वेगळंच वागायला लागलेत असं ज्यावेळी वडिलांच्या त्यांच्या वडिलांच्या लक्षात आलं तेव्हा याला गडी ठेवण्याशिवाय गत्यंत नाही म्हटल्यानंतर चंदुला शेटजींच्या घरी बाळूमामांना चाकरीला ठेवलं.
हं.
मामा जन्मे धनगर परिती शेषाचे ते अवतार.
तुमचं आणि बाळूमामांचं नातं काय होतं आणि तुमचा त्यांच्याशी कसा कनेक्ट आला? तुम्हाला कधी बाळूमामांची प्रचिती आली?
आणि ज्या बॅगेमध्ये मामा होते,
मूर्ती.
मूर्ती होती, ती बॅग मिसिंग झाली.
हं. तुम्ही काठीचा उल्लेख केला, तुम्ही त्याला राजदंड असं म्हणता. काय आहे या काठीचे, या राजदंडाचं महत्त्व काय आहे तुमच्या वंश परंपरेसाठी?
ते सगळे लागले बघायला लागलेत, या धनगराचं इथं काय काम आहे, ये डंडा लेके आप जा नहीं सकते.
हं. हं.
मी म्हटलं असं नाही चालत, म्हटलं हे ही काठी आहे, ही काठी आहे तर मी आहे, ही गुंगडा आहे तर मी आहे, ही भंडाऱ्याची पिशवी आहे तर मी आहे, याच्याशिवाय माझं अस्तित्व शून्य आहे.
हं.
एखाद्याच्या आयुष्यामध्ये सततच काही ना काहीतरी विघ्न येत असतात, तर ते इंट्युशन्स कसे समजायचे?
मामा म्हटले जर माझं दांडग्यावन म्हणजे जबरदस्तीनं जर लग्न लावून देणार तर लग्नाचा मांडव उतरायच्या अगोदर कुणाची तरी प्रेत यात्रा जाणार. म्हणजे भक्तांना दक्षिणा देणारा पहिला देव कोण असेल तर बाळूमामा होया.
अशी काही उदाहरणं आहेत की तुम्ही एखादी भाकणूक केली आणि ती जगामध्ये सत्यात आली किंवा भारतात सत्यात आली, महाराष्ट्रात सत्यात आली?
एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळी आमचे वडील भाकणूक करत होते त्यावेळी एक विषय भाकणुकीमध्ये यायचा की अठरा तऱ्हेचा आजारी डॉक्टर लोक हात टिकतील,
हं. हं. हं.
गावोगावी कुलपं पडतील, लोक भाकणूक झाल्यानंतर खुळ्यात काढत होते सर.